आता बघा आपल्याला सगळ्याला विटॅमिन डी कमी असते, तर त्याच्यासाठी बघा हे म्हणजे गव्हाचं पीठ घेतले. आपल्याकडे जे पीठ आहे त्या पिठामध्ये एक दही घालायचं, थोडं मीठ घालायचं, एक अर्धा घंटा ह्याला तिंबून ठेवायचं. परत ह्याची पोळी करून खायची, तूप तेल लावून काही पण लावून खाल्ली तर चालते, वरणाबरोबर खा, भाजीबरोबर खा, कशाबरोबर खा, पण ह्याच्याने विटॅमिन डी वाढतंय बरं का. म्हणून आपण हे काय करायचं, असं करायचं. आणि B12 पण वाढतं ह्याच्याने. म्हणून हे आपण रोज एक 15 दिवस रोज खायची आणि 15 दिवसानंतर एक दिवस आड खायची. हे पीठ तिंबून ठेवायचं अर्धा ते पाऊण घंटा अगोदर विटॅमिन डी वाढण्यासाठी. आता बघा पीठ तिंबून हे दही टाकून असं पीठ तिंबून ठेवलं B12 आणि विटॅमिन डी वाढण्यासाठी. ही पोळी आपण हमेशा खावी. तुम्हाला पोळी खायची नसली तर ज्वारीच्या पिठामध्ये पण तुम्ही दही टाकून थोडी थोडी वेळ तिंबून भिजवून ठेवायचं आणि त्याची भाकरी करून खायची. आता हे ना मी थोडी वेळ ठेवणार आहे, अर्धा ते पाऊण घंटा फर्मनंट होण्यासाठी ठेवणार आहे. कोणत्या ज्या ज्या वस्तू परमनंट होतात ना त्या त्या वस्तू खायच्या, म्हणजे विटॅमिन डी वाढते आणि B12 वाढते बरं का. परत आपल्याला गोळ्या घ्याव्या लागत नाहीत. आता ह्याची पोळी मला अर्धा ते पाऊण घंट्यानी करायची, करताना दाखवते. आता बघा ही पोळी छान भाजायची. आता तुम्हाला तूप लावायचं, तेल लावायचे, काय लावायचं ते लावून हे काही पोळी अशी भाजायची आणि गरम गरम पोळी वाढायची आणि विटॅमिन डी आणि B12 वाढते. ही तुम्ही रोज जरी खाल्ली तरी काही नाही आहे, परमनंट केलेल्या वस्तू रोज खायच्यात आपल्याला, म्हणजे त्याच्याने विटॅमिन डी पण वाढतंय आणि B12 पण वाढतंय. किती छान भाजली पोळी बघा बरं. माझी जर हे पीठ परमनंट करून ठेवलेली पोळी तुम्हाला आवडली असेल, गव्हाच्या पिठापासून केलेली, दह्यापासून केलेली, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पोळी कशी वाटली. घरच्या घरी तुम्ही काहीतरी करून खायचा प्रयत्न करा आणि विटॅमिन डी आणि B12 वाढवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.